मित्रांनो आपण आज एक कथा पाहणार आहोत ज्यामध्ये भगवान शिव यांनी सांगितले आहे की कोणत्या शापित कारणांमुळे पती पत्नी हे कधीच आनंदी राहत नाही एकदा माता पार्वती भगवान शिववर रागवलेली कैलासात बसलेली होती तेव्हा भगवान शिवांनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा माता पार्वती म्हणाली प्रत्येक स्त्री लहान लहान गोष्टी लक्षात ठेवून आपल्या पतीची सेवा करते हे परमेश्वरा तू आधी आणि अनंत आहेस तू या जगाचा सर्वोच्च देव आहेस तुझ्यापासून काहीही लपलेले नाही कृपया माझ्या या प्रश्नांची उत्तरे द्या आणि माझ्या मनातील शंका दूर करा तेव्हा भगवान शिव म्हणतात हे गौरी तू खरे सांगतेस की प्रत्येक पुरुषाला आपल्या स्त्रीचे आपल्या पत्नीचे विचार हे माहीत असतात आणि त्यांच्या आवडत्या गोष्टी ते विसरतात देखील पण यामागे एक कथा आहे ती मी तुला सांगतो ती लक्षदेव नाईक ही कथा एक ऋषीच्या शापाची आहे हे देवी पार्वती ही कथा ऐकणारे प्रत्येक पती पतीपत्नी एकमेकांवर प्रेम वाढवतील त्यांच्यामधील वादाचे कारण त्यांना समजून जाईल आणि ते आनंदाने जगतील तुम्ही एकदा पाहिले असेल की काही पतीपत्नी जोडप्यांमध्ये पतीपेक्षा जास्त मैत्री असते तर कोणाच्या आयुष्यात नेहमीच अडचणी येतात त्यामागे त्यांचे मानसिक आणि शारीरिक संबंध असतात चला तर आजची गोष्ट सुरू करूया जेणेकरून तुम्ही लक्षपूर्वक ऐका म्हणजे तुम्हाला कळेल की स्त्री आणि पुरुष यांच्यातील प्रेमसंबंध कसे वाढवावे तर मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती पूर्वी त्रेतायुग सुरू झाले होते महाभारतातील गुरुवंशाचा राजा दुष्यंत राज करत होता दुसरीकडे राजा दशरथाचा पुत्र श्रीरामदेखील जन्माला आला ह्या दोन्ही घटना एकाच काळातील आहे ज्यांचे वर्णन रामायण आणि महाभारतात आहे मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती एक दिवस असा होता जेव्हा हस्तिनापूरचा राजा दुष्यंत शिकारीसाठी जंगलात गेला होता त्यावेळी महाराज एका हरणाचा पाठलाग करत होते धावत असताना तहान लागल्याने राजा दुष्यंत महर्षी कन्वींच्या आश्रमात पोहोचले तेथे हस्तिनापूरचा राजाला सावलीत शांत बसलेले पाहून एक ऋषी संतापले आणि म्हणाले हे राजा या वनात कोणत्याही प्राण्याची शिकार करणे निश्चिद्ध आहे हा महर्षीचा आदेश आहे मग ऋषींचे म्हणणे ऐकून राजा दुष्यंतने शिकार न करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला वचन दिले आणि तो आपल्या रथाकडे परत जाऊ लागला तेव्हा राजा निराश होऊन दुष्यंतकडे परत गेला ते पाहून ऋषींनी त्याला आश्रमात पाठवले हो आणि आत येण्यास सांगितले हा आश्रम महर्षी कणवांचा आहे हे कळल्यावर त्यांनी आत जाऊन मुनीश्वरांना हाक मारली तेवढ्यात एक अतिशय सुंदर आणि मनमोहक तरुणी त्यांच्या समोर आली तिचे नाव मायावती होते हे पाहून महाराज दुश्यंत त्या मुलीवर अत्यंत मोहित झाले प्रत्येक पाहुण्याप्रमाणे महाराज दुश्यंत यांचा आदर करत मुलीने त्यांचे यथोचित स्वागत केले आणि महर्षींच्या अनुपस्थितीबद्दल स्पष्टीकरण दिले हे राजा महर्षी ते तीर्थयात्रेस गेले आहेत पण इथे तुमचे स्वागत आहे तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती मायावतींनी महाराज दुष्यंत यांचे पूर्व भक्तिभावाने आणि सेवेने स्वागत केले होते मायावतींच्या सेवेच्या भावनेने प्रसन्न होऊन महाराज दुष्यंत यांनी तिला विचारले देवी तू कोण आहेस तेव्हा ती मुलगी म्हणाली महाराज माझे नाव मायावती आहे आणि मी महर्षी कन्वांची कन्या आहे मायावतीचे बोलणे ऐकून महाराज दुष्यंत आश्चर्यचकित झाले आणि अचानक म्हणाले देवी महर्षी आयुष्यभर ब्रह्मचारी राहिली मग तू त्यांची मुलगी कशी झाली महाराजा दुष्यंत यांची कोंडी पाहून मायावतींनी त्यांना त्यांच्या दुर्दैव जीवनाची कहाणी आणि तिच्या पालकांबद्दलचे सत्य सांगितले हे राजा खरं तर मी ऋषी विश्वमित्र आणि स्वर्गीय अप्सरा मेनका यांची कन्या आहे माझ्या जन्माची कथा फार विचित्र आहे ऋषी विश्वमित्रा जेव्हा घोर तपश्चर्या करत होते तेव्हा देवराज इंद्राने त्यांची तपश्चर्या मोडण्यासाठी अप्सरा मेनकाला पृथ्वीवर पाठवले होते तेव्हाच ऋषीने तिच्याशी प्रेमसंबंध प्रस्थापित केले ज्यामुळे माझा जन्म झाला पण माझ्या वडिलांनी किंवा आईने मला वाढवले नाही माझ्या आईला भीती होती की विश्वमित्र ऋषी तिला शाप देतील आणि तिची राख करतील म्हणूनच तिने मला सोडून दिले आणि ती स्वर्गात गेली मला एका जंगलात एकटे सोडले मग त्याच जंगलात शकुंत पक्षांनी माझे रक्षण केले तेव्हा असे झाले की कन्व ऋषी त्याच वाटेवरून जात होते आणि त्यांनी मला दत्तक घेतले राजन धर्मानुसार जो जन्म देतो पालन पोषण करतो आणि अन्न देऊन रक्षण करतो तो पित्यासारखा पूजनीय आहे म्हणूनच मी कन्व ऋषींची कन्या झाली महर्षी कन्वांनी मला हे कधीच जाणून दिले नाही की मी त्यांची खरी मुलगी नाही आणि मी पण त्यांना माझे वडील मानत होते मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती मायावतींचे शब्द ऐकून महाराज दुशांत तिच्याकडे आकर्षित झाले शिवाय तो तिच्या सौंदर्याने आधीच मोहित झाला होता आणि नंतर तिला लग्नाचा प्रस्ताव देताना तो म्हणाला मायावती तू क्षत्रिय मुलगी आहेस हे सुंदरी तुझे सौंदर्य पाहून मी माझे हृदय तुला दिले आहे जर तुला काही हरकत नसेल तर मला तुझ्याशी लग्न करायचे आहे असा प्रस्ताव ऐकून आधी मायावती आश्चर्यचकित झाली पण मनातल्या मनात, मनात तिलाही महाराज दुष्यंत यांना पाहून आणि त्यांच्या शौर्याचे गुणगान ऐकून ते देखील लागले होते सर्वप्रथम मायावतींनी कण्व ऋषींच्या अनुस्तुपीचे कारण सांगून महाराज दुष्यंत यांना नकार दिला होता पण राजा दुष्यंतने ती क्षत्रिय मुलगी असल्याचे सांगून तिला पटवून दिले आणि धर्मानुसार कोणत्याही क्षत्रिय मुलीला तिचा पती म्हणून निवडण्याचा अधिकार असतो आणि तरीही जेव्हा ऋषी कण्वाला कळाले की तू माझ्याशी लग्न केले आहेस तेव्हा ते, ते रागवणार नाही दुष्यंतच्या समजुतीनंतर मायावतींनी लग्नाला होकार दिला आणि त्यांनी गंधर्वशी लग्न केले तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती महाराज दुष्यंत मायावतींसोबत प्रवास करताना जंगलात काही काळ घालवत होते मग एके दिवशी ते मायावतींना म्हणाले हे प्रिये हस्तिनापूर राज्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे आणि आता मला माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी हस्तिनापूरला जावे लागेल असे म्हणत महाराजांनी आपल्या प्रेमाचे प्रतीक म्हणून मायावतींना सोन्याची दिव्य अंगठी दिली आणि ते हस्तनापूरला परत गेले त्यांना आश्वासन दिले की ऋषी कण्व यांच्या प्रवासातून परत येताच लवकरच त्यांचा निरोप घेईल आणि त्यांना हस्तानापूरला घेऊन जाईल मित्रांनो नंतर बराच वेळ निघून गेला आणि दरम्यान मायावतींना कळले की ती गर्भवती आहे आणि लवकरच ऋषी कन्क्व देखील तिच्या त्यांच्या तीर्थस्नानातून त्यांच्या आश्रमात येणार होते ऋषी येताच मायावतीने आनंदाने त्यांना महाराज दुष्यंतसोबतच्या विवाहाबद्दल सांगितले ही बातमी ऐकून ऋषी प्रथम खूप आनंदित झाले पण नंतर महर्षी कण्वांनी मायावतींना धर्माचे ज्ञान दिले आणि सांगितले मुली लग्नानंतर कोणत्याही मुलीने वडिलांच्या घरी राहणे योग्य नाही मुलीच्या लग्नानंतर बापाचे घर हे परके होते आणि तिचे स्वतःचे घर तिच्या नवऱ्याचे असते जी स्त्री आपल्या पतीसोबत त्यांच्या सुखदुःखात राहते ती आपल्या पती आणि वडिलांचा अभिमान वाढवते आणि स्त्रीने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रसंगात पतीची साथ दिली पाहिजे असे सांगून ऋषींनी तिला समजावले ही कन्या आज तिन्ही लोकांत ज्यांची स्तुती केली जाते त्यांचे वर्णन तू योग्य केले आहेस मग मित्रांनो महर्षी कन्वांनी आनंदाने आपली कन्या मायावती हिला निरोप दिला आणि आपल्या चार शिष्यांसोबत आणि एका दासीसह हस्तनापूरला पाठवली आश्रमातून हस्तनापूरकडे जात असताना एका शिष्याने मायावतींना तलावाजवळ थांबून विश्रांती घेण्याची विनंती केली मायावती ही थकल्या होत्या म्हणून त्या मोलकर्णीसोबत आराम करू लागल्या मायावती पाणी पिण्यासाठी तलावावर गेल्या होत्या तेवढ्यात महाराज दुश्यंत यांनी प्रेमाचे प्रतीक म्हणून त्यांना दिलेली अंगठी त्यांच्या हातातून तळ्यात पडली दुसरीकडे ती अंगठी सरोवरातील एका माशाने खाल्ली मित्रांनो पुढे दुसऱ्या दिवशी मायावती हस्तनापूरला पोहोचल्या आणि तिथल्या राजदरबारात गेल्या पण राजा दुष्यंतने तिला ओळखण्यास नकार दिला ती पार्षदांच्या समोर वारंवार सांगत राहिली की महाराज मी तुमची पत्नी मायावती आहे पण महाराज दुष्यंत यांनी तिला ओळखण्यास नकार दिला ही स्त्री कोण आहे हे मला माहीत नाही असे सांगून त्यांनी त्यांच्या सैनिकांना सांगून तिला राज्याबाहेर हकलून दिले मित्रांनो तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो की मायावतीसोबत विवाह झाल्यानंतर महाराज दुष्यंत जेव्हा हस्तानापूरला परत येत होते तेव्हा ते, ते महर्षी दुर्वाशांच्या आश्रमाजवळ जात होते तेव्हा राजन आपल्या प्रिय पत्नीच्या आणि राज्याच्या विचारात पूर्णपणे मग्न झाला होता तेव्हा महर्षी दुर्वासांनी त्याला बोलवले भगवान शिव पुढे म्हणतात हे देवी पार्वती हस्तानापूरच्या पलीकडे महाराज दुशांत मायावतींवर झालेला अन्याय विसरून त्यांचे राज्य ताब्यात घेण्यात व्यस्त होते पण एके दिवशी पाणी पिताना मायावतींची अंगठी गिरणारा मासा मच्छीमाराच्या जाळ्यात अडकला आणि जेव्हा कोळ्याने तो मासा कापला तेव्हा त्याला एक चमकणारी सोन्याची अंगठी सापडली ती अंगठी पाहून कोळ्याला खूप आनंद झाला आणि तो ती देवी अंगठी विकण्यासाठी राज्यातील एका सोनाराकडे गेला जेव्हा सोनाराने ही अंगठी पाहिली तेव्हा त्याचे लक्ष त्या अंगठीवर लिहिलेल्या महाराज दुष्यंत नावावर गेले हजारो सोन्याची नाणी देऊन महाराजांनी स्वतःसाठी ही अंगठी बनवली होती ज्याची किंमत खूप जास्तच होती आणि ती अंगठी सोनाराने लगेच कोलतवालच्या स्वाधीन केली मग कोतवालने महाराजा दुश्यंत यांच्यासमोर ती अंगठी आणि त्या कोळ्याला हजर केले प्रथम महाराजा दुष्यंतला ती अंगठी ओळखता आली नाही पण महाराज दुष्यंत यांनी ती अंगठी हातात घेताच त्यांना मायावती त्यांच्याशी संबंधित सर्व गोष्टी आठवू लागल्या ही अंगठी कोठून मिळाली असे त्यांनी कोळ्याला विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की महाराज महर्षी कश्यपांच्या आश्रमाजवळ असलेल्या तळावातील माशाच्या पोटात मला ही अंगठी सापडली तेव्हा महाराजांनी आदेश दिला आणि सांगितले की आमच्या पत्नीला शोधण्यासाठी तुम्हाला मदत करावी लागेल तेव्हा देवी मायावतींना शोधण्याचे काम अनेक वर्षापासून सुरू होते पण मायावतींनी वडिलांच्या घरी जाण्याऐवजी महर्षी कश्यप यांच्या आश्रमात लपून राहण्याचा निर्णय घेतला आणि महर्षी कश्यप यांना सर्व गोष्टींची दिव्यदृष्टी होती त्यामुळे त्यांनी मायावतींना त्यांच्या आश्रमात आश्रय दिला तर दुसरीकडे देव आणि दानवांमध्ये भीषण युद्ध सुरू झाले ज्याला आपण संग्राम म्हणून ओळखतो जेव्हा भगवान इंद्राने राजा दुष्यंतला देवतांच्या बाजूने लढण्यासाठी आमंत्रण केले तेव्हा तो ताबडतोब आपली सर्व देवी शस्त्रे घेऊन युद्धात भाग घेण्यासाठी निघाला जेव्हा इंद्रासह सर्व देव देखील महर्षी दतीज यांच्याकडे गेले त्यांच्या हाडांमधून वज्र आणि इतर अनेक शस्त्रे मिळवली महाराज दुष्यंत इंद्र आणि जामवंतीशी यांनी भयंकर युद्ध करून सर्व राक्षसांचा वध करून स्वर्गात धर्माची पुनर्स्थापना केली आणि मग देवतांनी राजा दुष्यंतला विमान भेट देऊन त्यांचा सन्मान केला आणि त्यांना पृथ्वीवरील आपल्या राज्यात परत येण्याची परवानगी दिली जेव्हा राजन आपल्या विमानाने हस्तनापूरला परत येत होता त्याचवेळी महर्षी कश्यपांच्या आश्रमाजवळ एक लहान मुलगा चार सिंहामध्ये एकटा खेळत होता ज्याला पाहून राजाला फार आश्चर्य वाटले त्या मुलाला पाहून महाराजांच्या मनात प्रेमाची भावना निर्माण झाली आणि ते तेथे ते पोहोचले आणि त्या मुलाला आपल्याजवळ घेण्यासाठी पुढे सरावले तेव्हा मायावतींच्या मैत्रिणींनी मागून ओरडल्या आणि म्हणाल्या हे सज्जन तुम्ही काय करत आहात या मुलाला हात लावू नका नाहीतर तुम्ही जळून राखवाल महर्षी कश्यप यांच्या विशेष आशीर्वादामुळे हे बालक देवी शक्तींचे जाणकार आहे या मुलापासून दूर राहणेच तुमच्या हिताचे आहे हे तुमच्यासाठी योग्य देखील आहे कारण एक अत्यंत विषारी साप मुलाच्या हाताला तार म्हणून बांधलेला आहे आणि ज्याने मुलाला स्पर्श केला तो त्या सापाच्या विषामुळे जळून मरून जाईल तरीही या गोष्टी ऐकूनही दुष्यंत स्वतःला रोखू शकला नाही आणि त्याने त्या मुलाला आपल्या कुशीत घेतले त्याचवेळी भरताच्या हाताला बांधलेली सापाची दोरी पृथ्वीवर पडल्याने सर्व मित्र आश्चर्याने पाहत होते प्रत्येकाला माहीत होते की जेव्हा मुलाला त्याच्या वडिलांच्या कुशीत घेतले जाईल तेव्हा तो तार पृथ्वीवर पडेल तेव्हा तिच्या मैत्रिणी आनंदित झाल्या आणि धावत मायावतींकडे गेल्या आणि मायावतींना सर्व हकीकत सांगितली हे ऐकून मायावती ही धावतच महाराज दुष्यंत यांच्याकडे आल्या आणि जेव्हा महाराज दुष्यंत यांनी मायावतींना लगेच ओळखले त्यानंतर त्यांनी मायावतीला आपण केलेल्या चुकीची माफी मागितली आणि कश्यप ऋषींची परवानगी घेऊन ते मायावती आणि त्यांच्या मुलासह हस्तनापूरला परतले आणि मायावतींना सर्व लोकांसमोर आपली राणी म्हणून स्वीकारले महाराज दुश्यंत आणि मायावती यांच्या या तेजस्वी मुलाचे नाव भरत होते भरत मोठा झाल्यावर एक महान सम्राट झाला आणि त्याच्या नावावरून आपल्या देशाचे नाव हे भारतवर्ष ठेवले गेले मित्रांनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती आता मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देईल की तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की पती आपल्या पत्नीवर प्रेम का करत नाही ते सतत आपल्या पत्नीबद्दल गोष्टी का विसरत राहतात जसे पुरुषांना त्यांच्या पत्नीचा वाढदिवस लग्नाची तारीख पत्नीच्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी विसरण्याचा शाप देण्यात आला आहे म्हणून हे देवी जर पतीकडून कधी नकळत चूक झाली तर ती क्षमा करावी कारण परात्पर पिता ब्रह्मदेवाने स्वतः स्त्रियांना पुरुषांपेक्षा कितीतरी पटीने अधिक हानी सहन करण्याची शक्ती दिली आहे त्यामुळे स्त्रिया पुरु पे पुरुषांपेक्षा कितीतरी पट अधिक बुद्धिमान आणि भावनिक आहेत या शापाचा प्रभाव आज कलियुगातही दिसून येते हे पार्वती म्हणून प पत, प्रत्येक पती पत्नीने एकमेकांना समजून घेतले पाहिजे आणि मानसिक आणि शारीरिक दोन्ही रीती रीतीने घट्ट नाते जपले पाहिजे सुख असो वा दुःख प्रत्येक प्रसंगात आपण एकमेकांची साथ दिली पाहिजे तेव्हा भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती प्रत्येक पती पत्नी पूर्ण भक्तिभावाने माझी पूजा करतात मी त्यांच्या आयुष्यातील सर्व पापे आणि दुःखे दूर करतो आणि मृत्यूनंतर त्यांना मोक्ष प्राप्त करून देतो तर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी